आत्ता जी आपल्याकडे फॅमिली आलेली ती दुबईक राहता, तर त्यांच्याने आपल्यासाठी गिफ्ट आणलेली. आता काय आणलेली बघूया, तुमका मी दाखवतोय.
पळून नाही घेऊ.
आत्ता जी आपल्याकडे फॅमिली आलेली ती दुबईक राहता, तर त्यांच्याने आपल्यासाठी गिफ्ट आणलेली. आता काय आणलेली बघूया, तुमका मी दाखवतोय. सूर्या, अजून त्यांची एक ओळख सांगते. आमच्या गावातलेच अनिल पालवत त्यांची मुलगी आहे ती, आणि त्यांचे जावई आहेत ते आमचे शिक्षक होते, त्याचे वडील आमचे शिक्षक होते जी संसार म्हणून त्यांचा तो मुलगो. तर आधी कधी काय भेट झाली नव्हती, पण ह्याच्या निमित्तानं आता ब्लॉग बघतात काय त्याच्या निमित्तानं भेट झाली, भेटा गेलेले, तर खूप छान वाटतं.
चांगलं वाटलं दुबईक आपले ब्लॉग बघतो ते ऐकान.
हा, ते दुबईक असतं तर तिकडनं आमचे ब्लॉग बघतो तर खूप मस्त वाटतं. तर आता आपण उघडून बघूया त्याच्यात काय आहे.
स्वीट लिहिलेलं असा आणि हे बघा.
हे बघा. लॉकेट.
दुबईचे अरे.
दुबई.
हा.
हे बाबल्या.
नाही बघितलं.
दुबईची एक आठवण.
आपल्या काय जाऊक मिळणार नाही, पण बाहेर एक एक वस्तू मिळतात आपल्या.
डिझाईन बघ ना कशी केली असेल बघ.
हे बघा. हे बघा दुबईची मिठाई कधी बघली नसती आणि कधी खाल्ली पण नसती.
दुबईची मिठाई.
तर सगळ्यात आधी त्यांका thanks काय तर त्यांच्याने आमच्यासाठी तिकडनं आणल्याने आठवणीन. जबरदस्त हा खरंच, खूप मस्त.
सगळ्यांका दे बाबू, सगळ्यांका दे.
खाऊन बघा.
बाबू धर.
सगळ्यांकडे दिव्या, पूजा,
एक. लवकर.
सगळं असंच आहे.
धर आहे.
गोड
वेगवेगळे
नाही बाई.
या.
म्हणजे असं दिसत इकडून ना कसं. हे मध्ये आहे ना वेगळं.
जबरदस्त.
भाई.
आहे ना.
याच्यात ना हे बघ पिस्ता आणि आहे त्याच्यात.
चॉकलेट जमता कायचं का त्याच्यासारखं लागतं भारीच.
हा बघ, कोणी खाल्ला असेल तर सांगा.
<laughs> आम्ही पहिल्यांदाच खातो.
मी त्यांका देऊन येते ना.
ए बाई, भोपळे आहेत तिकडे, इकडे दे.
दीदी. दीदी.
खूपच मस्त. सगळ्यांका देऊ एक एक.
तर मंडळी भेटतो आता डायरेक्ट तुमका संध्याकाळी. दुपारनंतर ब्लॉग कंटिन्यू करूक मिळाक नाही, कारण मित्राकडे गेलेले गणपती वगैरे बघितले, तिथं शॉर्ट व्हिडिओ येतलो, कारण दोन्ही मग सेम सेम होता, त्याच्यापेक्षा म्हटलं शॉर्ट व्हिडिओ वेगळंच टाकूया. तो काय उद्या किंवा परवा येत. तर आता किचनमध्ये असे आणि आई काय करता, काय करता आई?
आज पिठी करते.
आईची पेटी चालू असा इकडे बघा किचनमध्ये असो.
पिठी मुळ्याची भाजी आहे पिठी आणि भजी करूची आहे, तर त्यासाठी मिरच्या चिरून ठेवलेल्या आहेत.
हा
मिरची भजी आणि कांद्याची भजी, भजी आणि पाव आज भाऊची फरमाईश आहे. भजी
आणि दर दिवशी आम्ही वेगवेगळे रेसिपी ट्राय केलो आणि शॉर्ट व्हिडिओ बघितला तर काकीने आमका वेगवेगळ्या नवीन नवीन काय काय बनवून दिल्या.
सध्या काकी इली आता बाबू आमच्या हातचं आवडणार नाही. बाबू रोज सांगता काकी करूच सांग. आता पण सांगान गेलो आधीच दुपारी, काकी असं तसं भजी पाव करून घे, भजी पाव या.
तर आज भजी आणि पाव असा, बाकीची तयारी बाहेर चालू असतात, आपण तुमका दाखवते आणि आता करतानाच दिसतलं तुमका.
हा.
आणि आता पिठी आपल्याकडचीच आपण जी विक्री करतो पिठी ती साधी पिठी असा, ती कशी दिसता ती तुमका दाखवते. ही बघू शकताय, ही साधी पिठी असा आपली आणि तुम्ही जाड वगैरे तुमका हवी तशी तुम्ही ठेवू शकताय.
हा, मग एकदम पातळ आवडणार ना, मी थोडीशी जाड केलंय.
हे बघा,
कोथिंबीर घातली आणि मिरची, धने, बडीशेप मिक्सरला लावून घेतलं. आता मी याच्यात घालते
झोमता काय कांदो? <laughs> म्हणजे काकीनच सगळे कांदे सोलले आणि त्याच्यानंतर ते सगळे चिरले आणि मगासपासनं, म्हणजे मगासपासनं मला वाटतं तासभर कांद्यातच गेलेलो.
चवीनुसार मीठ, हळद. आता याला सगळं मिक्स करायचं.
बाबू
हे सगळं मिक्स करून थोडा वेळ 5 मिनटं ठेवून द्यायचं, म्हणजे थोडा कांदा नरम होईल आणि लागेल. ह्याच्यात पाणी नाही घालायचं, फक्त पीठ टाकून मिक्स करायचं आणि नंतर मग तळायचे. आता याला आपण 5-10 मिनटं ठेवूया थोडा वेळ, म्हणजे हे सगळं एकत्र होईल. आता हे मिक्स केलं आहे ना, आता हे थोडा वेळ ठेवूया.
चला सगळा झालेला असा आणि आता आपण भजी बनवून घेतलेली असत.
सोडू.
चला सगळेजण हॉलमध्ये असो, काम चालू असा आणि इकडे
ह्याला द्या, ह्याला दादूला नको.
पाव नको.
घ्या.
भजी आणि चटणी.
चटणी.
आता आम्ही खात आहोत भजी पाव आणि अजून आमच्या जेवणाला वेळ आहे. अर्धे अर्धे इकडे तिकडे गेलेले आहेत.
माका वाटतं 12 वाजता वाटतं. हे घे मरे.
जेवणाक 12.
घे गो.
हो, खाऊन बघा, मस्त झाली आहे कुरकुरीत.
कशी आली? एक नंबर.
पण तुम्ही हे नाही दिलात ते.
जीजी काका खय? जीजी काका.
घ्या मंडळी खायला पाव आणि भजी.
हे नाही दिलात ते.
जीजी काका.
इथे आहे.
हे मरे.
जीजी.
आतमध्ये छान असतात थोडे.
घरात गेले का?
काकी नको घ्या भजी.
मस्त. मीच केली, मीच सांगते छान.
ना पण
<laughs> दोन मेंबर असं ते भजनाक गेलेले आहेत, ते थोड्या वेळानंतर इल्यानंतर.
जेका वही हा, तो बंद केला.
ते
हा.
घे पाव घे.
कसे आले काका?
एकदम भारी.
एकदम भारी ना?
हा, मग चटणी आणि पाव भाजी खाऊन बघ, मस्त आला.
चटणी घे.
हा बरोबर घ्या नुसतीच.
अरे चाव.
पाव नको.
जेवचा.
गोड आहेत ते.
जेव पण पाव खा, म्हणजे पाव खायला तर कमी जेव चला.
पाव रोटी.
एवढे पाव यायला पाहिजे होते.
भात कमी होईल.